गंधासी भरून प्रीती, पांडित्यांचा गुरु परमेश्वरा परमपिता जो. संत तुकोबा या श्लोकात मातेला सर्व ज्ञानाची आणि प्रेमाची मूळ मानतात. त्यांनी मातेस गुरु मानले आहे, कारण ती ज्ञानाची, प्रेमाची आणि सावलीप्रमाणे मार्गदर्शनाची उपासना करीत असते. यावरून विषय लक्षात आला असेलच. नमस्कार, मी रेहान शकील नदाफ आपणासमोर विषय मांडतोय, माझी माऊली माझी सावली. प्रभू रामचंद्रांना घडवणारी माता कौशल्या, आदर्श पुत्र आणि आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणारी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आणि माझ्यासारख्या 6.5 वर्षाच्या मुलाला, ज्याला न नीट लिहिता येत होतं न बोलता येत होतं, अशा रेहानला वक्तृत्वाचे धडे देणारी माझी प्रथम गुरु म्हणजेच माझी गुरुमाऊली. सर्वात प्रथम मी माझ्या गुरुला म्हणजेच माझ्या आईला वंदन करतो, कारण तिने मला या जगात आणलं, नुसतं आणलंच नाही तर माझ्यावर योग्य संस्कार केले, नवे नवे शब्द संस्कार केले, वक्तृत्वाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर नाव लौकिक मिळवून दिला. वक्तृत्वाबरोबर अभिनयाचे धडे देखील मला माझ्या आईकडूनच मिळाले आणि याच्याच जोरावर मी माझी ओळख बाल सिने अभिनेता म्हणून निर्माण करू शकलो. दख्खनचा ज्योतिबा स्टार प्रवाह, घेतला वसा टाकू नको झी मराठी, आभाळाची माया सन मराठी, सिंधुताई माझी माई कलर्स मराठी आणि जी सध्या एक नवीन सिरियल इथे आहे जुईली दाटग, अशा अनेक टीव्ही सिरियल्समध्ये मी माझ्या आईने दिलेल्या या वक्तृत्वाच्या आणि अभिनयाच्या धड्यामुळेच काम करू शकलेलो आहे. मला हे सांगताना अतिशय गर्व वाटतोय. माझी माऊली माझी सावली असं म्हणलं की माझ्या डोळ्यासमोर आपसुकच माझ्या आईचा चेहरा समोर येतो. तिने माझ्यातील गुण वयाच्या चौथ्या वर्षीच ओळखला होता. एका एका गुरुप्रमाणे तिने मला चालायला बोलायला शिकवलंच, परंतु आपले विचार मांडण्याचं कौशल्य तिने मला दिलं. न वाचता न लिहिता येणाऱ्या रेहानला ती मांडीवर घेऊन छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साने गुरुजी, लोकमान्य टिळक अशा महान लोकांच्या कथा तिने मला गोष्टी रूपी सांगितल्या. नुसतं सांगितलंच नाही तर त्या वधूवर पण घेतल्या. रात्र म्हणली नाही की दिवस, माझा गुरु सतत माझं ज्ञान भंडार भरण्यासाठी मदत करत असतो. अहो, वयाच्या 6व्या वर्षी मुकमोर्चेत यायला लागतंय याची आरोळी देणारा त्या निरागस मुलग्याचा चेहरा आठवतोय का हो? हो, तो मीच होतो. वयाच्या 7व्या वर्षी मला वाटतंय सरासरी पहिलीच वय, महिषा येथे स्त्री भ्रूण हत्येचं प्रकरण गाजत होतं, टीव्हीवर लाईव्ह बातम्या सुरू होत्या. तेव्हा तेव्हा मी सहजच माझ्या गुरुमाऊलीला विचारलं, आई हे काय आहे ग? तसं तिने माझ्या वयाच्या मानाने मला समजावून सांगितलं की बाळा, तुझ्या बहिणींना पोटातच मारलं जात आहे, काही नराधम राक्षस हे काम करतायत, हा पण तू तुझ्या बहिणींना वाचवू शकतोस. मी म्हणलं होय, मी वाचवणार, पण कसं? तर वयाच्या 7व्या वर्षी 45 गावात जाऊन तत्कालीन CEO Kunal Khemnar साहेब यांच्या मदतीने बेटी बचाव बेटी पढाव ही जनजागृती मी माझ्या गुरुआईच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण केली. आणि येथे संदर्भ तुम्हाला लोकमत, पुढारी, सकाळ या वृत्तपत्रामध्ये पाहायला मिळतील. आईने ठरवलं तर काय होऊ शकतं ना, याचं मूर्तिमंत उदाहरण तुमच्या समोर उभं आहे. माझी माऊली माझी सावली या विषयावर बोलायला माझ्याजवळ तब्बल 10 वर्षांची उदाहरणे जी मी स्वतः अनुभवले. आईच्या मार्गदर्शनाखाली तसेच आईचा शब्द आणि शब्द जर आपण ऐकला तर आपणही छत्रपती शिवाजी महाराजांसारखे प्रतिभावान आदर्श पुत्र आणि आदर्श व्यक्ती बनू शकतो, यात तीळ मात्र शंका नाही. जसजसं वय वाढत गेलं तसतसं मी माझ्या गुरुआईच्या मार्गदर्शनाखाली अवयवदान याविषयी जनजागृती मोहीम सुरू केली. जवळजवळ 5000हून अधिक लोकांनी माझ्या जनजागृतीच्या माध्यमातून फॉर्म भरले. माझी आई मला नेहमी सांगते, बाळा, या समाजात वावरताना डोळे उघडे ठेवून वावरायचं, चांगलं काय वाईट काय हे नीट चोखंदळपणे पाहायचं. कोणत्याही मुलीकडे वाईट नजरेने पाहण्याआधी आपली बहीण घरात आहे याचा विचार करायचा, साक्षात घरात यायचं. आणि जेव्हा प्रत्येक आई आपल्या मुलावर असले संस्कार करेल ना, तेव्हा खऱ्या अर्थानं जे बदलापूरचं प्रकरण असेल, कराडचं असेल, नाशिकचं असेल, शियेचं असेल, इथे जी प्रकरणं घडतात ना, ती प्रकरणं आपल्याला पाहायला मिळणार नाही. त्याचबरोबर माझी आई मला नेहमी सांगते, बाळा, सर्वांना मान सन्मान द्यायचा, टेक रिस्पेक्ट, गिव्ह रिस्पेक्ट. आणि तिच्या या शिकवणीमुळे मी या देशातच नाही तर देशाबाहेर फिरू शकलो. अगदी थायलंडला प्राईड ऑफ इंडिया पुरस्कार मिळाला. आतापर्यंत मला माझ्या गुरुआईच्या मार्गावर चालल्यामुळे 500हून अधिक ठिकाणी व्याख्याने करता आली आणि 750हून अधिक राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले. आणि 24 ऑक्टोबर 2024 म्हणजे आता काही महिन्यांपूर्वीच समाजरत्न पुरस्कार मिळाला. याचं सर्व श्रेय मी फक्त आणि फक्त माझ्या गुरुमाऊलीला, पर्यायाने माझ्या आईलाच देऊ इच्छितो. आणि म्हणूनच शेवटी जाता जाता एवढंच म्हणावं असं वाटतं, आई तुझ्या मूर्ती वाणी साऱ्या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. शेवटी ईश्वरचरणी हीच प्रार्थना आहे की माझ्या गुरुमाऊलीची सावली माझ्यावर सदैव अशीच असू दे. धन्यवाद.